तुमची जर ओळख करून द्याल पहिल्यांदी, म्हणजे मी करून नसेल तुम्ही सांगितलं तर बरं ना, कारण मी खूप छान छान म्हणणार ना. आणि मी कशी ओळख करून देईल, हा सॉलिड ड्रेस आहे ना, ज्याला हकोबा प्रिंट म्हणतात, म्हणजे तुम्हाला काहीच कळणार नाही लेखन बिखन नाही विषय. हा इथं सॉलिड ड्रेस आहे आणि हे एम्ब्रॉयडरी आहे की नाही, हे सेल्फ डिझाईन आहे. मी तुम्हाला एवढंच कळेल की यांना माहिती नाही आहे आणि हे नाही आहे, हो की नाही. त्यापेक्षा त्यांनी सांगितलं तर ते बरं होईल.
नमस्कार, माझं नाव आहे आराध्या राजीव नंदकर आणि मी आत्ताच सहावीमध्ये गेली आहे. आणि
म्हणजे रिझल्ट लागला की हिच्यासारखंच लागला.
झाला.
हा हा, सहावी म्हटलं की माझा टेन्शनच यायला लागलं की हे अगोदर पेपर बिपर फुटतात तसं काय झालं की काय. तर पुण्यात तसं काही नाही आहे, म्हणजे चांगलं वातावरण आहे, ती गेली आहे व्यवस्थित. हा,
आणि चौथीपासूनच मला अशी बुक लिहायची आवड होती आणि अशी वाचायची मला खूप आवड होती. मी हॅरी पॉटर पण वाचले आणि अजून खूप वाचले. आणि ज्यावेळेस मी जालन्यावरून पुण्यामध्ये आली त्यावेळेस मी अशी अजून स्टोरी बुक्स वाचायला लागली, ज्या जे जेवढ्या आधीपासून वाचायची. आणि मग एक दिवशी असे वाचता वाचता मला एक स्टोरी सुचली आणि ती मला लिहावीशी वाटली. मग ती लिहिली लिहिली पण मग ती अशी खराब वाटली, त्याच्यामुळे मी ती ठेवून दिली. आणि मग दुसरी सुरू केली. ती पण लिहित गेली लिहित गेली आणि ती पण अशी चांगली नाही वाटली, मग ती पण ठेवून दिली.
बाप रे, ग्रेट. आणि मग फायनल लिहिली ना?
हां.
हा,
मग शेवटी त्या दोघांना मी असं कन कंबाईन केलं आणि लिहिली मग.
हे पण सॉलिड टेक्निक आहे, तुम्ही पण शिकून घ्या दोघी जणी. हा, म्हणजे पहिले रिजेक्ट करा, रिजेक्ट करा, दोन्हीचं कॉम्बिनेशन करा. म्हणजे चहा घेता कॉफी घ्यायची, चॉफी बनवायची, असं एक नवीनच टेक्निक, हे सॉलिड आयडिया आहे, हे मला आवडली. मी मी पण असं करून चालेल ना? मी फार लिहित नाही पण आता चालू शकेल ना? आईची परवानगी म्हणजे माझा पण जीव सुटला. हा, आणि मग
आणि मग ती एक
नाही, मग तू मग त्या कुठल्या गोष्टी लिहिल्यास? रहस्य कथा म्हणजे तू कुठल्या गोष्टी लिहिल्यास?
काय?
गोष्टी लिहिल्यास ना, तर जॉनर काय आहे?
नाही, एकच गोष्ट लिहिली आहे.
एकच लिहिली आहे, पण खूप मोठी आहे ना,
हां. हां. मग हां, फॅन्टसी आहे.
फॅन्टसी आहे का ती?
मग ती ऑक्टोबरमध्ये पब्लिश झाली. त्यावेळेस मी फिफ्थमध्ये होती. मग आता मी अजून एक दुसरी, आता त्याचा दुसरा पार्ट लिहिते.
अरे वा,
यावेळेस ती हॉररची असणार आहे.
काय काळजी करू, पांडे सर आहेत तिकडे, पुस्तक काढणार आपलं. हा,
मग आता तसं आहे.
फारच छान. आपण यांना असं विचारणार आहोत म्हणून मी पेपर सांगून ठेवतो की तुम्ही काय काय वाचता असं. हां, पण आधी तुम्ही मुलं सांगाल की काय काय वाचता, एखाद्या पुस्तकाचं नाव सांगता येईल? हां,
अ, आपल्याला असं कधी कधी असं अभ्यास खूप झाला की मग असं वाचायला हे होतं, म्हणजे असं स्ट्रेस रिलीफ वगैरे होतं आणि बोर नाही होत.
हो हो.
म्हणजे
हे हे वाक्य मला खूप आवडलं की कधी कधी अभ्यास खूप झाला, म्हणजे नेहमी होत नाही, पण कधी कधी याला फारच महत्व आहे. मला वेगळं वाटतं. मला असं वाटतं आपण का वाचतो माहितीये? आपण पाहायला वाचतो, पाहायला, बघण्यासाठी वाचतो.
अ, मला असे खूपच बुक्स मी वाचले जे ज्यांचे मला ऑथर नाही माहीत, पण असे ते खूप आवडले होते, त्याचे मी वाचलेत. पण जास्त तर मी आधी फोर्थमध्ये होती त्यावेळेस मी हॅरी पॉटरचे सगळे सिरीज कंप्लीट केले आणि आत्ता मी गूजबम्प्स वाचती.
ओ
सुधा मूर्ती पण मी अशी कधी मधी वाचते आणि मी पण रामायणची स्टोरीज वाचते, कारण की मला ते आवडतात. आणि आमची आमच्या स्कूलमध्ये पण लायब्ररी आहे, पण त्याच्यात ते तसं नसतं, आम्ही आम्हाला जी पाहिजे ती आम्ही घेऊ शकतो, पण आत्ता सध्या ते इश्यू नाही करू देत.
वा, ओके.
मग
आणि टी व्हीवर काय बघतेस?
टी व्हीवर मी कोणते पण असे मूवीज बघते ज्या चांगले वाटतात बघायला.
म्हणजे उदाहरणार्थ चार्ली चॅपलिन वगैरे?
नाही, चार्ली चॅपलिन नाही, पण असे डिझनीचे फॅन्टसी, हॉरर वगैरे.
दिवसा की रात्री?
अ, कधी पण बघते मी.
भलती शूर आहे. मोठी मोठी माणसं पण घाबरतात हॉरर पिक्चर बघायला. ते असं असं करून बघतात, झालं का मग असं करतात ते. खूपच चांगलं, छान. मला असं वाटतं की तुम्हाला पण काही प्रश्न असेल तर मुलांना विचारायला हरकत नाही एखादा. हो,
मला प्रश्न नाही विचारायचा, पण तिला सांगायचंय. तिने जी स्टोरी लिहिली, कागद फाडला, नाही आवडली, लिहिली. हॅरी पॉटरची जी लेखिका आहे तिने पण पहिलं असंच केलं होतं तुझ्यासारखं.
हां.
पहिलं तिला येतच नव्हती स्टोरी लिहिता, लिहायची पान फाडून टाकायची, लिहायची पान फाडून टाकायची, आणि मग तिला हॅरी पॉटर लिहिता आलं. तसं तुला पण येणार.
म्हणजे ही भावी जे के रोलिंग आहे असं तुला म्हणायचं आहे.
हा हा हा.
ह्या नोटवरती आपण थांबूया आणि आज आपण समाप्त करूया. Thank you. Thank you.